हॅलो, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता वाजलेले आहेत 8 सकाळचे. मुलांचा हा शेवटचा सुट्टीचा दिवस आहे. तर पाहू शकता की मुलाची आहे ना कॉफी कर म्हणून तयार चाललेली. दूध गरम करायला ठेवलं, साखर टाकलं, कॉफी टाकल्यानंतर मी त्याला म्हटली की अरे चमचा घेऊन या, मला हलवायचं आहे, थोडंसं उतू येते. तर त्याने काय केलं, चमचा घेतला, धुवत बसला, त्यात उतू गेला. तर असं मुलांना एक काम सांगितलं की ते एवढे स्लोमध्ये करतात की शांतपणे, गडबड अशी त्यांच्याकडे नसतेच. तर असं मोठ्या मुलाला मी कॉफी करून दिलेली आहे. तर सकाळच्या गडबडीमध्ये असंच असतं की काहीतरी उतू जाणं, काय होणं. खरं तर आज आहे ना मला उशीर झालेला, थोडंसं बाहेर जायचं होतं, मुलांना बुक्स घ्यायच्या होत्या. तर त्याला कॉफी करून दिलेली आहे. तर अतिशय प्रिय अशी त्याला कॉफी आहे. तर असो, आवडतं मुलांना तर ठीक आहे, काही जास्त मागतात. तर मी ना कुकरला वाटाणे मी रात्री भिजत घातलेले, ते मी शिजायला लावलेले आहे. तर कुकर लावण्याच्या आधी बोलली की शेगडी खराब झालेली आहे, ती लवकर पटकन पुसून घेतल्यानंतर मग किचनही स्वच्छ असतो आणि मग घाण असा होत नाही. वेळेत कुठली कामं केली ना ती पटकन केली की मग स्वच्छताही राहतेच. तर मी एक वाटाण्यामध्ये पाणी वतून ठेवलेलं आहे आणि 2 बटाटे मी सोलून घेतलेले आहे, म्हणजे साल काढून त्यामध्ये मी शिजायला टाकणार आहे. ओबडधोबडच मोठे मोठे चिरून ठेवून घेणार आहे. तर शुभ सकाळ सर्व ताईंना. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, पाहू शकता मी ओबडधोबडच घेत आहे. सध्याला आहे ना तुम्हाला मी खरंच ताई सांगते की भाज्या घेणं खूप अवघड झालेलं आहे. 40 रुपये पाव भाजीचे भाव आहेत ना गगनाला भिडलेले आहे. पाऊस नसल्यामुळे ही परिस्थिती चालू आहे. पाऊस लवकर पडावा अशी स्वामीचरणी प्रार्थना करते की मेघराजाने लवकर पाऊस पडावा. तर मी कुकर लावल्यानंतर कुकर हा थंड झालेला आहे आणि मी कांदा टमॅटो हे चिरून घेतलेले आहे. कांदा टमॅटो लसूण अद्रक लसणाची पेस्ट अशी टाकायची, त्यामध्ये लसूण खोबरं असं टाकायचंच नाही, म्हणजे सुकं खोबरं टाकायचं नाही. आलू मटरला काहीच गरज नाही आहे. तर वाटाणा भिजत घालून मी कुकरला लावलेला आहे, पाहू शकता 4 शिट्ट्या केलेल्या आहेत. तर बटाटाही तुम्ही पाहू शकता की मी मोठा चिरलेला आहे. त्यानंतर जिरं मोहरी आणि कांदा मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर घरातली तर कपडे भांडी ही कामं तर होतच असतात, ते माझे लवकरच होतं, जसं मुलांच्या उठण्यावर असतं. तर आज मी त्यांना उशिराच उठवलेलं आहे.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर ज्या ताईंना माझा व्हिडिओ आवडत असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि सबस्क्राईब तर करा. आणि ज्या कोणी नवीन माझे व्हिडिओ पाहत असतील त्या ताईंनी सबस्क्राईब करा, मला सबस्क्राईबची गरज आहे. तर असो, तर मी आज आहे ना आलू मटर करणार आहे. आलू मटर तर ही आहे ना सगळ्यात आमच्या घरात फेवरेट भाजी आहे, माझ्या भावाची, माझी आणि मुलांची सुद्धा. ही पावभाजी खाऊन कंटाळाच येतो नेहमीच, म्हणजे आवडतं पण सीझननुसार पावभाजी, ओला वाटाणा ह्या छान लागतात, पण सीझन नसताना करणं म्हणजे नको वाटतं. त्यासाठी मी आलू मटरची भाजी केलेली आहे. तर मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे, तर या पद्धतीने करा. तर माझा कांदा हा भाजून झालेला आहे. एकदम असा कच्चा ठेवायचा नाही आणि पूर्ण असा लाल.
तर कांदा हा पूर्ण भाजून झालेला आहे, पाहू शकता. त्यामध्ये ना टॅमॅटो टाकायचे आहेत. अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, ती स्किप झालेली आहे. तर तुम्ही टाका. काय काय माहिती मी बोलता बोलता टाकते आणि ते शूट करताना जमलेच नाही. तर मी टॅमॅटो हे भाजून घेतल्यानंतर कांदा लसूण मसाला टाकून व्यवस्थित फ्राय केलेला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर आपला वर्षभराचा जो असतो ना तो टाकावा. त्यानंतर मी ना थोडासा पावभाजी मसाला असा टाकणार आहे. मीठ टाकून व्यवस्थित टॅमॅटो मेल्ट करून घ्यायचे. त्यानंतर जे वाटाणा आणि बटाटा जे शिजवलेले असतात व्यवस्थित त्यामध्ये टाकून फ्राय करायचा. एक बटाटा मी ना काढून थोडासा मॅश करून परत त्यात टाकलेला आहे, जेणेकरून थिक असं येईल. नेहमीच वाटपची भाज्या करणं आणि खाणं थोडंसं हेल्थसाठी त्रास होतो, ॲसिडिटी होते वाटपच्या ह्याने वाटप केल्याने. तर साध्या आणि सोप्या सुटसुटीत अशा मी भाज्या करते. चार माणसांना किती भाज्या लागणार आहेत की थोडेसेच. तर मी आता चपाती करायला घेणार आहे. कणिक म्हणून तुम्हाला दाखवत आहे की आज रिलॅक्सच होती, तर बोलली आज त्या दिवशी स्किप झालेली चपाती करायची, वेळ नव्हता त्यामुळे नाही दाखवता आली. तर आज मी पूर्ण अशी कणिक मळून तुम्हाला दाखवणार आहे. कणिक ही 7-8 चपात्याचीच आहे, व्यवस्थित मळून घ्यायची. तर दोन्ही हाताने मी मळून घेतलेली आहे. कणिक जेवढी व्यवस्थित मळेल ना तेवढी चपात्या हे छान फुगतात आणि मऊसूत अशा होतात. नाहीच फुगल्या तरी पण मऊसूत अशा होतात, पूर्ण अशा टम्म फुगतात. काही काहींची थोडीशी फुगते. तर असं ज्याच्या ज्याच्या करण्यावर आहे. गॅसच्या कमी जास्त ज्योत असते, परत गव्हावर असतं, गहू व्यवस्थित असले तर दळण्यावरही असते. सगळ्या गोष्टी जर जुळून आल्या तर चपातीही फुगते, असं नाही. आणि ज्यांना चपात्या करायची सवय असेल ना तर त्यांच्या चपात्या ह्या फुगतात. सुरुवातीला ज्या मुलींचे नवीन लग्न झालेले असतात, नाही तर ज्या मुली सुरुवातीला चपात्या हे करायला शिकलेल्या आहेत तर त्यांचे थोड्याफार प्रमाणामध्ये फुगतात आणि राहतात. बोलण्याच्या नंतर त्यांना मी तवा गरम करायला ठेवलाच नाही, त्यामुळे तो जास्त असं गरम झालेलाच नव्हता. तर चपातीला मला तर स्पीड आहे. मी जेवायला बसण्याच्या आधी 5 मिनटं अशी चपात्या करायला घेते, त्यानंतर सगळेच जेवायला बसतो. असं नाही की चपाती झाली की लगेच मुलांना द्यायची. सगळ्यांनी एकत्र जेवायचं. आपण किती जण असो, 4 जणच असो आणि दिवसभर कोणच कोणाकडे नसतं. कामानिमित्त बाहेर जातं, मुलं खेळायला बाहेर जातात. खरं तर सगळ्यांनी एकत्र जेवायला बसावं, हे एक रूल असावा घरामध्ये, जेणेकरून आपण एकमेकांशी बोलतो. TV बघत बसा, पण संवाद तर असतोच ना. तर चपाती पाहू शकता की कमीच फुगली, कारण की तवा तापलेला नव्हता का. तर दुसरी चपाती पाहू शकता, व्यवस्थित अशी फुगते, व्यवस्थित उलटायची आणि फुगता फुगता जर चपाती फुटली तर परत ती छोटी होऊन जाते. तर असं काही नाही की ज्या ताईंच्या चपात्या फुगत नाहीत त्यांच्या चपात्या चांगल्या नसतात, असं काहीच नाही आहे. गव्हावर पण असतं, दळण्यावर पण असतं, आपल्या तवा फास्ट गॅस ठेवतो कमी ह्याच्यावर पण असतं. तर बोलता बोलता बोलली आज ताईंना चपात्याच दाखवाव्या कशा करायच्या. तर लाटता लाटता बोलावेस. स्वयंपाक फक्त आलू मटर चपाती आणि भात, दुसरी सुकी भाजी अशी केलीच नव्हती, कारण की भाजी करायला आता भाज्यांचा भाव एवढा गगनाला भिडला आहे ना, तर विचार करून भाज्या घ्याव्या लागतात. तर असो, पावसाळा सुरू होण्याच्या आधी हा प्रॉब्लेम सगळीकडेच असतो. तर चपाती ही भाजता भाजता मी बोलत आहे. सगळी कामं झालेली आहे, कपडे, भांडी, किचन, लादी, भांडे झालेले आहेत. फक्त जेवणाची जी राहतात ना स्वयंपाकाची तेवढीच राहिलेली आहे. तीही मी जेवणाच्या आधी कधी कधी घासून घेते, नाहीतर सगळीच एकत्र घासते. तर खरंच ताईंनो, जेवढं तुम्ही किचनमध्ये लक्ष द्याल, व्यवस्थित असा कचरा ज्या त्या टायमिंगला काढाल, कानाकोपऱ्यातली घाण काढाल, तेवढं घर स्वच्छ असतं. आता मी प्रत्येक वस्तू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण प्रत्येक वेळेस कॅमेरा धरून काम करणं हे इम्पॉसिबल आहे. बोलण्याच्या माध्यमातूनही ताई सुधारतात. काही काहींना स्पीड नसतं, ऑफिसच्या निमित्ताने काम जमत नाही, काही काही मेड ठेवतात घरामध्ये कपड्या भांड्याला. तर असो, काहीही करा, पण घर हे स्वच्छ असावं, कारण की लक्ष्मी ही आपल्या घरात 7 वेळा येऊन जाते. आपल्याला नकळत ती येते आणि पाहून जाते की तुमचं घर कसं आहे, किती साफसफाई आहे, किती टापटीप आहे. तर असो, माझा सांगण्याचा उद्देश आहे की ज्या ताईंना जमत नसेल त्यांनी हळूहळू करा, पण ही स्वच्छता ही घरात असायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या आरोग्यासाठी चांगले असतं. किडे मकोडे होत नाही घरामध्ये. जाळी जळमट काढावी 8 दिवसाने.
घराची स्वच्छताही ठेवावी. तर कारण आणि जेवढं आपण स्वयंपाक करताना आनंदी असू, चांगले विचार असू, तेवढं आहे ना स्वयंपाक चांगला होतो, रुचकर होतो आणि घरातल्यांनाही हेल्थसाठी चांगला असतो, जसे मुलांना, आपल्या मिस्टरांना. स्त्रीने नेहमी ना स्वयंपाक करताना आनंदीच राहावं, नाहीतर एक मंत्र लावावं, नामस्मरणाचं असावं. तर असो. तर ताईंनी सर्व किचनमध्ये फॉलो करावे आणि आनंदी असावं, हेच मी तुम्हाला सांगू इच्छिते. चला तर व्हिडिओ मी येथेच थांबवते आणि तुम्हाला मी छान असा कानमंत्र दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा.